जाऊन आलात. देशातल्या एक मोजक्याच लोकांपैकी तिथे प्रतिनिधित्व करायला जळगाव जिल्ह्यातून तुम्ही गेला होतात, खानदेशातून तुम्ही गेला होतात. कसा अनुभव राहिला?
अनुभव म्हणजे जर अनुभवाचं विचाराल तर ते शब्दातीत नाही करता येत, परंतु live this world better than you found it. जन्म घेऊन या पृथ्वी तलावर आलात आणि परत निरोप घ्यायच्या अगोदर काहीतरी चांगलं आपल्या हातून घडलं पाहिजे. तर मला असं वाटतं की रोजच्या जीवनात तर ते करण्याचा प्रयत्न मी करत असतो, परंतु अयोध्येला राम जन्मभूमीला जाऊन ते प्रत्यक्ष जे सगळं म्हणजे मी अनुभव घेतला प्राणप्रतिष्ठेचा, तो वेगळाच अनुभव होता. आणि मला असं वाटतं की माझा जन्म घेऊन मी इथे आलो, जायच्या अगोदर निश्चित मी सार्थक झालेलो आहे किंवा मी सार्थक करू शकलेलो आहे असं मला म्हणजे वाटतंय की माझं जीवन सार्थक झालं, जे काही मी अनुभव घेऊन आलो, अनुभूती घेऊन आलो.
जीवन सार्थक झालं असं म्हणायचं. पण प्रत्यक्ष तुम्हाला असं कधी वाटलं होतं का की आपल्याला या ठिकाणी निमंत्रण मिळेल आणि आपल्याला जायला संधी मिळेल, असं कधी वाटलं होतं?
असं सुरुवातीला तर नाही वाटलं, किंबहुना जेव्हा ते राम मंदिर निर्माणासाठी पैसे गोळा करण्याचाही कार्यक्रम सुरू होता त्यावेळेला मी तर इन्व्हॉल्व होतो, अध्यक्ष होतो, त्यावेळेलाही वाटलं नाही. परंतु जेव्हा हे उद्घाटन होणार, प्राणप्रतिष्ठा होणार अशी चर्चा चालू झाली तेव्हा कुठेतरी मनात आलं की बाबा आपल्यालाही जायला भेटलं तर किती चांगली गोष्ट होईल, मोठी गोष्ट होईल. पर आणि ज्या ज्या लोकांनी माझ्या विनंतीला मान देऊन त्यावेळेला डोनेशन दिले होते त्या लोकांचे मला या काळामध्ये फोनही आले की तुम्ही जात नाही का, तुम्हाला बोलवलं नाही आहे का. पण मी म्हटलं हो, अजून आपल्याला इन्व्हिटेशन नाही आहे, देवाची इच्छा असेल तर येईलही. परंतु मी काही असं होप ठेवलेलं नव्हते की आपल्याला मिळणारच आहे. पण ते पाच दिवसा अगोदर ते येऊन मला जेव्हा निमंत्रण दिलं ते वेगळंच, त्याची एक अनुभूती वेगळीच होती निमंत्रण घेताना.
त्या ठिकाणचं जे मंदिर आता नव्याने उभारण्यात आलेलं आहे, या मंदिराची रचना तुम्हाला कशी वाटली? तुम्ही एक उद्योजक राहिलेला आहात, या मंदिराच्या रचनेकडे कसं बघता?
मंदिराची रचना अतिशय उत्कृष्ट, म्हणजे त्याच्यात संपूर्ण मिलाफ आहे. म्हणजे ऐतिहासिक वास्तू ज्याला आपण म्हणतो, बघतो, त्याच पद्धतीने सगळं मंदिर उभारण्यात आलेलं आहे. प्रत्येक गोष्टीत बारीक बारीक डिटेल्स त्याच्यामध्ये आहे. सगळ्या मूर्त्या त्याच्यावर वेगवेगळ्या मूर्त्या लावण्यात आलेल्या आहेत, नक्षी काम करण्यात आलेलं आहे आणि मॉडर्न टाईमच्या हिशोबाने त्याच्यात लाइटिंग अरेंजमेंटही अशी केलेली आहे एल ई डी लाइटिंग, की त्या सगळ्या गोष्टी अजून किती चांगल्या पद्धतीने येणाऱ्या भाविकांना त्या बघता येतील, दिसतील. तिथे ज्या आपण जाल तो तिथला अनुभव घ्याल त्या सगळ्या वास्तूचा, नक्षीकामाचा, तिथल्या शिल्पकलेचा आणि एक आध्यात्मिक वातावरणाचा, तर एक वेगळंच मिळेल. आणि असे मंदिरं काय बनतात असं मला वाटत नाही. हे मॉडर्न काळातलं बनलेलं असलं तरी ते हजारो वर्ष जुनं मंदिर आहे अशी तिथे सगळी रचना वाटली.
आपण जे दर्शन घेतलं, हा जो काही सोहळा संपूर्ण पार पडला, ही जगातली ऐतिहासिक घटना आहे असं वाटतंय तुम्हाला?
ऐतिहासिकपेक्षा जर काही वेगळा अजून मोठा शब्द असेल तर तो सोहळा होता असं मला वाटतं. आणि जगभरातील सगळ्यांचं लक्ष याच्याकडे होतं. म्हणजे सगळ्या राष्ट्रांमधनं जिथे जिथे हिंदू गे आहेत आणि ते गेले ते तर करणारच होते, पण ते सोडून बाकीच्या सगळ्या लोकांनाच तेवढी उत्सुकता होती की हे काय होतंय, काय होणार आहे, कसं होतंय. आणि इथला निश्चितच पूर्ण झाल्यानंतर जगभरातून हिंदू लोक सोडून सुद्धा इथे दर्शनाला आणि ते सगळं बघण्यासाठी, कोणी वास्तुकला बघण्यासाठी येईल, कोणी त्या अयोध्येची अनुभूती घेण्याला येईल, कोणी त्या घाटाच्या त्या आरत्यांच्या हिशोबाने येईल, पण सगळे येतील. आणि ताजमहलपेक्षा निश्चितच येणाऱ्या काळात हे अयोध्या हे नाव होईल.
सुरक्षा
जगातला सर्वात मोठं
जगातला सगळ्यात प्रमुख
यंत्रणा कशी होती?
तीर्थस्थळ होईल.
अ,
सुरक्षा यंत्रणा कशी होती तुम्ही दर्शन घेईपर्यंत?
सेवन स्टेजेस सुरक्षणा यंत्रणा होती आणि कारण प्राईम मिनिस्टर तिथे होते आणि मंदिर आहे, काही लोकांचा आपल्याला धोका होताच, तो नेहमीच असतो. काही चांगलं काम करायचं असेल तर विघ्न करणाऱ्या लोकांची काही कमी नसते, परंतु त्या दृष्टीने जे नियोजन होतं ते अतिशय एकदम, म्हणजे मला अनुभव एवढा चांगला आला की अशी सिक्युरिटी अशा चांगल्या पद्धतीने वागू शकते, मग नम्रपणे वाग वागणं गेटपासून शेवटपर्यंत, किंवा मी लखनौवरून अयोध्येला पोहोचेपर्यंत रस्त्यात सुद्धा एक वेगळा अनुभव सिक्युरिटीचा मिळाला.
त्याचा अनुभव कसा आला तुम्हाला?
कुठेही त्यांनी त्यांचं सिक्युरिटी हे कुठेही जतवली नाही, परंतु त्यांनी त्यांचं ड्युटीचं पालन पूर्ण केलं. त्यांनी नियम हे ते पण एकदम पोलाईट, हात जोडून नमस्कार करून जय श्रीराम म्हणून असं करून त्यांनी वातावरण एकदम पॉझिटिव्ह ठेवलं सगळं.